नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. जेव्हा जेव्हा मी एखादी रेसिपी शेअर करते किंवा लहान बाळांना, विशेषतः 1 वर्षापेक्षा 2 वर्षापेक्षा जी लहान बाळं आहेत अशा मुलांना मीठ, साखर किंवा maida देऊ नका असं सांगते, तर त्यावेळी बऱ्याचदा पालकांच्या मला कमेंट्स येतात की आपण लहान होतो तेव्हा तर ह्या सगळ्या गोष्टी खाऊनच आपण मोठे झालो आहोत, तेव्हा आपल्याला काही प्रॉब्लेम झालेला नाही किंवा आपल्या आई वडिलांनी तसं काही पाळलेलं नाही तरी पण आपण मोठे झालो किंवा आपल्याला अजून काही त्रास होत नाही, तर मग आत्ताच्या मुलांना किंवा आत्ताच्या पिढीलाच हे सगळे रेस्ट्रिक्शन्स का? किंवा जर बाळाला मीठ दिलं नाही किंवा बाळाला साखर दिलं नाही तर त्यावेळी बाळाला त्या आहाराची गोडी कशी लागणार किंवा बाळ हा कसा खाणार? लक्षात घ्या, लहान बाळांना किंवा लहान मुलांना मीठ देऊ नये, साखर देऊ नये किंवा maida देऊ नये हे आजकालचं मॉडर्न सायन्सच सांगतं आहे असं नाही. या सगळ्या गोष्टी आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलेल्या आहेत. सगळ्यात आधी तर जे पालक असं म्हणतात की आपण सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी खाऊनच मोठे झालेलो आहोत आणि आपल्याला आतापर्यंत काहीही त्रास झालेला नाही आणि मग मुलांना काय या गोष्टी द्यायच्या नाहीत, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की ह्या ज्या 3 गोष्टी आहेत या 3 गोष्टी स्लो टॉक्झिन्स आहेत, म्हणजे याचा परिणाम तुम्ही खाल्ल्या खाल्ल्या लगेचच होईल असं नाही. शिवाय प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे. आपण जेव्हा लहान होतो तर त्यावेळी हे जे काही पॅकेट फूड होतं किंवा जी आपली लाईफस्टाईल होती ही खूप वेगळी होती. अशा गोष्टी आपल्याला खूप रेअरली खायला मिळायच्या किंवा खूप कमी प्रमाणामध्ये आपल्या आहारामध्ये असायच्या. शिवाय वेगवेगळे व्हायरसेस नव्हते, वातावरण दूषित नव्हतं आणि आत्ताच्या पिढीला मात्र यामधल्या कोणत्याही गोष्टी मिळत नाहीत. जास्तीत जास्त पॅकेट फूड, बाहेरचे वेगवेगळे व्हायरसेस, बॅक्टेरियाज, दूषित झालेलं वातावरण, आपली बदललेली जीवनशैली आणि या सगळ्या गोष्टीमुळे त्यांची कमकुवत होत चाललेली जी इम्युनिटी आहे किंवा रोगप्रतिकारशक्ती आहे यामुळे त्यांना कदाचित भविष्यामध्ये किंवा आता लगेच सुद्धा हा परिणाम होऊ शकतो. आपल्याला काही झालं नाही याचा अर्थ एखादी गोष्ट वाईट आहे किंवा ते आपल्या आरोग्यासाठी, आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे हे माहीत असून सुद्धा ते देणं हे मात्र चुकीचं आहे. बाकी डिसिजन तुमचा आहे. आता आपण जाणून घेऊया की बाळाला साखर न देण्यामागचं काय कारण आहे. लक्षात घ्या, जी काही रिफाईंड शुगर आहे, जी पांढरी बारीक साखर आहे, तर त्या साखरेवरती खूप सारी प्रक्रिया केली जाते. या साखरेमध्ये कॅलरीज भरपूर आहेत, पण या कॅलरीज हेल्दी कॅलरीज नाहीत, या एम्प्टी कॅलरीज आहेत आणि अशा एम्प्टी कॅलरीजमुळे बाळाला याचा त्रास भविष्यामध्ये आणि त्याचबरोबर सध्याच्या स्थितीमध्ये सुद्धा हळूहळू प्रमाणामध्ये होऊ शकतो. या पांढऱ्या साखरेच्या अतिरिक्त प्रमाणामुळे लहान वयामध्ये मुलांमध्ये ओबेसिटी म्हणजे वजन अनहेल्दी पद्धतीने वाढणं किंवा जो शरीरामधला इन्सुलिन रेझिस्टन्स आहे हा कमी होणं किंवा बाळाला भविष्यामध्ये किंवा अगदी कमी वयामध्ये सुद्धा डायबिटीज म्हणजेच मधुमेहासारखा आजार होणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. शिवाय ही जी साखर आहे ही पचायला अतिशय जड असते. ही पचत असताना शरीरामध्ये ती साखर पचवण्यासाठी जे काही शरीरामधलं कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे असे मिनरल्स वापरले जातात आणि ज्या कारणामुळे शरीराला या दोन घटकांची कमतरता भासते आणि त्यामुळेच बाळाचे जे हाडं आहेत किंवा स्नायू आहे यामधली मजबूती कमी होते, बाळाची हाडंही ठिसूळ बनतात आणि हाडांविषयी सुद्धा तक्रारी हळूहळू वाढायला लागतात. आता हे तर झालं मॉडर्न सायन्सच्या बाबतीमध्ये. आयुर्वेदामध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे. आयुर्वेदामध्ये कुठेही तुम्हाला या पांढऱ्या साखरेचा उल्लेख दिसणार नाही. जेव्हा जेव्हा गोड पदार्थांचा किंवा गोड गोष्टींचा समावेश करायला सांगितलेला आहे तर तिथे तिथे तुम्हाला गूळ किंवा खडी साखर वापरायला सांगितलेले आहे. कारण या पांढऱ्या साखरेच्या मानाने गुळावरती किंवा खडी साखरेवरती कमी प्रोसेस केली जाते आणि शिवाय हे जी काही उष्णता आहे ही सुद्धा पांढऱ्या साखरेमध्ये जास्त असते गूळ आणि खडी साखरेच्या मानाने. आयुर्वेदामध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही पांढरी बारीक साखर खाता तर त्यावेळी तुमच्या शरीरामध्ये जे विष आहे किंवा टॉक्झिन्स तयार होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. शिवाय पचायला सुद्धा हे जड आहे आणि त्यामुळे असं नाहीये की फक्त आत्ताचाच हा ट्रेंड आहे, अगदी आयुर्वेदापासून सुद्धा या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे लहान बाळांना मीठ का देऊ नये. लक्षात घ्या, पहिल्या 1 वर्षामध्ये बाळाची जी सोडियमची जी रिक्वायरमेंट आहे ही अगदी कमी प्रमाणामध्ये असते की जी आईच्या दुधामधून किंवा फॉर्म्युला मिल्कमधून फुलफिल होते. आणि पहिल्या 1 वर्षामध्ये बाळ आईचं दूधही पित असतं, फॉर्म्युला मिल्कही पित असतं आणि अशा वेळी जे काही सोडियम दिवसभरामध्ये लागणार आहे ते बाळाला त्यामधून मिळत असतं. 1 वर्षापासून ते 3 वर्षापर्यंतचे जे बाळ आहे तर अशा बाळाला 1 ग्रॅम ते 3 ग्रॅम पर्यंत दिवसभरामध्ये सोडियम लागतं आणि हे जे सोडियम आहे हे नॅचरल गोष्टीमधून बाळाला मिळत असतं. जसं की त्या दरम्यान ही बाळ आईचं दूध पित असतं, शिवाय तुम्ही फ्रुट्स बाळाला देत असता, खूप सारे व्हेजिटेबल्स बाळाला देत असता, सॉलिड फूड तुम्ही बाळाला ऑलरेडी सुरू केलेलं असतं आणि अशामधून जे काही मीठ बाळाला मिळतं तर ते बाळाला पुरेसं असतं. आपण वरून आहारामध्ये मीठ घालतो असं मीठ बाळाच्या किडनीसाठी खूप जास्त प्रेशर देणारं ठरतं, ताण देणारं ठरतं. पहिल्या 2 ते 3 वर्षापर्यंत बाळाची जी किडनी आहे ही अतिशय इमॅच्युअर असते, डेव्हलपिंग स्टेजमध्ये असते आणि असं एक्सेस सोडियम प्रोसेस करण्याची ताकद या किडनीमध्ये बिलकुल नसते. आणि जेव्हा तुम्ही वरून बाळाला मीठ देता किंवा आहारामधून बाळाला मीठ देता तर त्यावेळी किडनीवरती अतिरिक्त ताण येतो आणि भविष्यामध्ये बाळाला किडनीचे आजार होण्याची शक्यता असते. या व्यतिरिक्त हे जर सोडियम जास्त प्रमाणामध्ये दिलं गेलं तर मुलांमध्ये डिहायड्रेशनचे चान्सेस सुद्धा खूप जास्त वाढतात. त्यासोबतच बाळाला हाय ब्लड प्रेशर होऊ शकतं, म्हणजे जे काही रक्तदाबाचा त्रास आहे हा अगदी कमी वयापासून किंवा अगदी लहान वयापासून सुद्धा होऊ शकतो. आणि म्हणूनच आपण रिकमेंड करतो की निदान पहिल्या 2 वर्षासाठी किंवा 1 वर्षासाठी तरी ॲटलीस्ट बाळाच्या आहारामध्ये मिठाचा समावेश बिलकुल करू नका. मग ते सैंधव मीठ असू द्या, काळं मीठ असू द्या किंवा पांढरं मीठ असू द्या. आता त्यानंतरचं पुढची जी गोष्ट आहे तो आहे maida. maida म्हणजे काय आहे? maida हा गव्हाचाच बनलेला आहे किंवा जे काही गव्हाचं पीठ आहे त्यावरती खूप जास्त प्रक्रिया करून maida बनवला जातो. हे रिफाईन प्रोसेस करताना यामधले जे काही फायबर आहे, जे काही विटामिन्स आहेत, जे काही मिनरल्स आहेत, हे सगळे काढून टाकले जातात आणि ज्या कारणामुळे चपातीपेक्षा सुद्धा हा जे काही maida आहे, या मैद्याचे जे काही पदार्थ आहेत हे पचायला अतिशय जड होतात आणि लहान वयामध्ये मुलांच्या आतड्याची जी कपॅसिटी आहे ही खूप कमी असते. अशा दरम्यान जर तुम्ही रेग्युलरली जड पदार्थ बाळाला जर देत गेला तर हळूहळू पचनाच्या समस्या उद्भवायला लागतात. मग त्यावेळी बाळाला कॉन्स्टिपेशन होणं म्हणजे रेग्युलरली पोट साफ न होणं, पॉटी करताना खूप जास्त घट्ट पॉटी होणं, बाळाला त्रास होणं, पोटामध्ये गॅस होणं, इनडायजेशन होणं किंवा पोटाच्या तक्रारी जास्तीत जास्त सुरू व्हायला लागतात. आयुर्वेदामध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे की maida हा आम म्हणजेच टॉक्झिन निर्माण करणारा आहे आणि ज्या कारणामुळे पुढे जाऊन बाळाला सुद्धा त्याचा त्रास होऊ शकतो. याशिवाय जेव्हा तुम्ही बाळाच्या आहारामध्ये मैद्याचे पदार्थ देता तर त्यावेळी बाळाची जी ब्लड शुगर आहे ही खूप झपाट्याने वाढते आणि ज्यामुळे बाळाला भविष्यामध्ये डायबिटीजचा सुद्धा धोका होऊ शकतो. बाळाला साखर देऊ नका, मीठ देऊ नका, maida देऊ नका हा ट्रेंड नाहीये. अगदी आयुर्वेदापासून या सगळ्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. आता त्या फॉलो करायच्या की नाही ह्या आपण ठरवायला हवं. आता दुसरा प्रश्न हा येऊ शकतो की बाळाला जर मीठ द्यायचं नाही, साखर द्यायची नाही किंवा मैद्याचे पदार्थ द्यायचे नाही तर बाळ हा आवडीने पदार्थ खाणार कसं, बाळाला चव लागणार कसं? लक्षात घ्या, बाळ जेव्हा जन्माला येतं तर त्यावेळी बाळाला कोणतीही चव माहीत नसते. आईच्या दुधाची चव ही त्याची पहिली चव असते की जे आईचं दूध गोड असतं आणि म्हणूनच मुलांना गोड पदार्थ आवडायला लागतात. पण हे गोड पदार्थ आईच्या दुधा एवढेच गोड असतील तरीही काही हरकत नसते. राहिले प्रश्न मिठाचा, तर मिठाची चव बाळालाही माहीतच नसते. जर तुम्ही कधीच बाळाला मीठ दिलंच नाही तर बाळाला समजणारच नाही की ह्या मिठाचे पदार्थही असे लागतात. जेव्हा तुम्ही तीच तीच चव परत परत बाळाला देता तर हळूहळू बाळाचे जे टेस्ट बड्स आहेत हे त्यानुसार डेव्हलप होतात, ती चव अडॅप्ट करतात, बाळाला त्याची सवय होते आणि मग बाळ ते पदार्थ खायला सुरुवात करतं. सो I hope आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर झालं असेल की लहान बाळांना किंवा लहान मुलांना मीठ, साखर किंवा मैद्याचे पदार्थ का देऊ नये आणि याचा भविष्यामध्ये काय त्रास होतो. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.